Uddhav Thackeray आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde या दोघांमध्येही टोमणेबाजी रंगल्याचं दिसून येत आहे. कारण एसंशी म्हणणाऱ्या Uddhav Thackeray यांच्यावर शिंदेंनी पलटवार केलेला आहे. Uddhav Thackeray हे युटी आहेत अशी टीका त्यांनी केली आहे.
राज्यातले शिंदे गटाचे आणि भाजपचे नेते असं म्हणतात की आपले काही आपले काही खासदार आपले खासदार काही नाराज आहेत, त्यांना समर्थनार्थ.
गद्दार लोक. मिंदे एसनशी एसनशी हा. जाऊ दे एसनशी.
तुमचा उल्लेख सातत्याने ते एसएनशी म्हणून करत आहेत आणि सातत्याने गद्दार गद्दार म्हणून सुद्धा बोलत आहेत.
एसएनसी एसएनसी म्हणजे काय?
एसएनशी, एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनशी म्हणून ते म्हणतात.
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे, यूज अँड थ्रो.
आपण पाहतोय एसंशी म्हणणाऱ्या Uddhav Thackeray यांच्यावर शिंदेंनी सुद्धा टोमणेबाजी केली. Uddhav Thackeray हे वापर करतात आणि टाकून देतात अशीच त्यांची भूमिका असते असं शिंदे यांनी म्हटलेलं आहे.